नेवासा तालुक्यात श्री क्षेत्र हंडी निमगाव त्रिवेणेश्वरी इथं अयोध्या नगरीतून आलेल्या श्रीराम अक्षदा कलशाचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. जय श्रीराम, सियावर रामचंद्र भगवान की जय या नामघोषानं हंडी निमगाव परिसर दुमदुमला. हंडी निमगाव इथं श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर महादेव मंदिर प्रांगणातून श्रीराम अक्षदा कलश मिरवणुकीस महंत श्री रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते श्रीराम अक्षदा कलशाचं पूजन करून प्रारंभ करण्यात आला. उपस्थित सुवासिनींनी पंचारती ओवाळून अक्षदा कलशाचं पूजन करून दर्शन घेतलं. सदरची मिरवणूक ही हंडी निमगाव गावात आली असता मिरवणुकीचे तरुण मंडळासह नागरिकांनी फटाक्यांची आताशबाजी करत उत्स्फूर्तपणे स्वागत केले. मिरवणुकीच्या स्वागतासाठी महिला सुवासिनींनी आपापल्या दारासमोर सडा मार्जन करून रांगोळ्या घालून परिसर मंगलमय केला होता. राजराजेश्वरी मुळाई माता देवस्थान इथं आली असता पंचक्रोशीतील भाविकांनी श्री रमेशानंद गिरीजी महाराज यांचे पाद्यपूजनाद्वारे संतपूजन केलं. अग्रभागी ढोलताशांचा निनाद करणारे पथक, पुष्पांनी सजवण्यात आलेल्या पालखी रथात श्रीराम अक्षदा कळशासह अजानबाहू ब्रह्मलीन श्री प्रल्हाद गिरीजी महाराज यांची प्रतिमा अशी शोभायात्रा मिरवणुकीचं स्वरूप होतं. महंत श्री रमेशानंद गिरीजी बाबांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या शोभायात्रा मिरवणुकीनं गावात ग्रामप्रदक्षिणा केली. या शोभायात्रा मिरवणुकीत हंडी निमगावचे सरपंच भिवाजीराव आघाव, चेअरमन बाळासाहेब साळुंके, माजी सरपंच अण्णासाहेब जावळे, उपसरपंच अशोक कांबळे, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, दिगंबर जावळे, होमगार्ड समादेशक पत्रकार बाळासाहेब देवखिळे, साहेबराव भणगे, राजकुमार पाषाण, नवनाथ जाधव, मनोहर जाधव, संत सेवक गोरखभाऊ गुंजाळ, संतोष उंडे, किरण गरड, अरुण पिसाळ यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, नागरिक, महिला, भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.